लय गरीब मुलगा होतो, खरोखर लय गरीब, म्हणजे परिस्थिती गरीब त्याची. कसं जगलं ते परमेश्वराच माहिती. आईची कृपा त्याच्या पाठीशी, आईनीच त्याला वर नेलं त्याचा वनवास बघून. आईच्या लय जीव त्याचा, तो आईच मानायचा तो आईला. पण त्याला आई मरी माता उंचावून येईल, त्याला खाली आणायची नाही, उंचावून येईन, जे जे कार होईल त्याचा. खोबरं खाऊन निवद खाऊन पोरग जगलेलं हो. खरंच सारखा डुकू डुकून येळातनं तीन बाऱ्या तरी बघत, ती एवढी म्हणजे त्याची छाया.
म्हणजे खरंच त्याची ती आईच आहे.
आईच आहे त्याची, आईच आहे. आणि आईनेच वर नेलाय त्याला. आम्हाला एवढं रडा येतं, एवढं त्यांनी वनवास काढल्यात ना, खरोखरच मी आई समोर सांगते, मी खोटं बोलणार नाही. मी लय पोरांनी वनवास, लय दुःख भोगलंय त्यांनी. म्हणला का निवदायचं खायचं, लय बुर्द भरलं माझं, पण मी लय गट गिळलं.
ते नैवेद्य खाल्ल्याने त्याला ती आईचे आशीर्वाद मिळाले.
हा, आई का आशीर्वाद मिळालं. उपाशी तपाशी लय वनवास, लय वनवास त्या पोराचं.
कसं आहे ना, आई बाप गेल्यावर कळत नाही. आई बाप असलं तर जीवन आहे, नाही तर काहीच नाही. मी कसं हालत काढलं तुम्हाला माहिती आहे. निवड नाही आलं खाऊन जगलेला माणूस आहे. पण आई मरे माता ओम नमः शिवाय पप्पा.
चला या या.
तुला तर मीच उचलणार ग, तू माझी टॉप आहे, तुला म्हणजे तुला उचलणार.
नाही नाही, साधी सिंपल आपली.
सहा
तेव्हा काय माझ्या आईला भेटायचं, फाटलेल्या फाटलेल्या इथं इथं ठेगालं म्हणजे ती बोरं पाडलेल्या फाटलेल्या साड्या. आम्हाला तसे कपडे भेटलेले पहिले बालकेपणी, तसे आमची परिस्थिती. मग आपणला आप्पानी वाईस ही काय म्हणतात, बोकाला ऐकलं की पैसा यायचा, आईला आणायचा.
हा.
आई मग मा- माझ्यासाठी, बहिणींसाठी.
हा.
आमचा आप्पा लई हुशार होता, शिकलेला होता ना आठवी पास.
अच्छा, हो.
हा, इंग्लिश लय यायचं त्याला, मराठी.
पण त्याला लिहा यायचं.
हा, पटापटा बोलन तुमच्या बरोबर बोलला असता इंग्लिश बी.
अच्छा, लिहायला यायचं.
हा, लय शिकलेला आपण, लय हुशार होता आप्पा. आई ना, आई भोली होती, आई भोली होती, शी- भोली म्हणजे भोला स्वभाव होता माझ्या आईचा, तसा माझा स्वभाव.
तुझ्या बहिणी शिकलेल्या आहेत? हा.
आईवर मी पडलोय.
मायबाप, आजपर्यंत आम्ही खांदा हलवला, तुम्ही हसलात. आम्ही केसावरनं हात फिरवला, तुम्ही हसलात. पण हसवता हसवता आम्ही घनदाट जंगलात कवा पोचलो आम्हाला कळलंच नाही.
कभी तो मुझसे मिलना करो दे, मुझे एक बातें कर दे गोलीगत, कभी तो मेरे पास आना गोलीगत, कभी तो मेरे नसते तेरे डोल्यात डोले गोलीगत घालना.
Bigg Boss Marathi season five चा विनर आहे सुरज चौहान. पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार, कसं वाटतंय?
बरं वाटते. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ती माझ्यात पावल होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द शंभर टक्के खरं होता आणि खरा झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. आय मरे.
ही राखी आहे ना सूरज, ही राखी मी बांधणार नाही आता तुला सांग. ऐक, ही राखी अशीच तुझ्याकडे ठेवून दे. ज्या दिवशी तुझं घर बनेल ना त्या दिवशी ही राखी मी तुला बांधणार. त्याच दिवशी ही राखी ठेवून द्यायची, ह्याच्यावर मिक्स करू नको. नाही घर झालंय, घराचं नाव लागलं ना आपण आणि मस्त आपण फीत कापली ना त्या दिवशी ही राखी बांधणार ना.
बरं वाटते. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ती माझ्यात पावल होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द शंभर टक्के खरं होता आणि खरा झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. आय मरे माता. आता त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या आपल्या माझ्या त्या लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय.
माईक पकडतो, तुम्ही हात हलवा.
नाही नाही नाही, थांब.
काय तुमचं नाही इकडे चाललंय, आवाज येत नाहीये.
माझ्या फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे. त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.